नमस्कार, आपण बघत आहात जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय मंगरूळ नवघरे, चिखली तालुक्यातील एक शिस्तप्रिय शाळा. विद्यार्थी देशपातळीवर व तसेच विविध परीक्षा या शाळेमध्ये घेऊन विद्यार्थ्यांचा विकास साध्य करणे हाच हेतू या शाळेचा आहे. मुलांच्या सुप्त गुणांना वाव देणारी शाळा म्हणजेच जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय मंगरूळ नवघरे. लोकसहभागातून विविध उपक्रम. मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली तालुक्यातील मंगरूळ नवघरे या गावी आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की एक शिस्तप्रिय जिल्हा परिषद माध्यमिक उच्च या ठिकाणी जे विद्यालय आहे त्या शाळेला आपण भेट दिलेली आहे. शैक्षणिक सत्राला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि शैक्षणिक सत्रामध्ये कोणकोणत्या गोष्टी या सत्रामध्ये या ठिकाणी होणार आहेत आणि शाळेमध्ये विद्यार्थ्यांवर कसे संस्कार या ठिकाणी रुजवले जाणार आहेत, कशा पद्धतीनं त्यांना ज्ञान या ठिकाणी देणार आहेत, या सर्व इत्यंभूत जी माहिती आहे ती माहिती आपण या ठिकाणी आदरणीय मुख्याध्यापक साहेबांकडून या ठिकाणी घेतोय. वसंतरावजी गाडेकर गुरुजी, अष्टपैलू व्यक्तिमत्व या ठिकाणी म्हणून त्यांना या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी ओळखलं जाते. शैक्षणिक सत्रामध्ये असेल, त्याच्यानंतर सहकार क्षेत्रामध्ये असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल आणि सामाजिक असेल, या लेवलवर त्यांचं सातत्याने या ठिकाणी काम चालू असते आणि म्हणून आज या पदावर ते काम करतायत आणि विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी न्याय देण्याचं काम करतायत आणि विद्यार्थ्यांवर संस्कार रुजवण्याचं काम करतायत. सर, हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
नमस्कार.
आज या मंगरूळ नवघरे गावामध्ये जी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपण या ठिकाणी या पदावर या ठिकाणी काम करतायत, दोन शब्द आजच्या शैक्षणिक सत्रामध्ये काय सांगणार?
आज खरं म्हणजे 23 जून रोजी या ठिकाणी 2025-26 या शैक्षणिक सत्राला सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम सर्व महाराष्ट्रभर या ठिकाणी सुरू झाला आणि 23 जूनला आपल्या विदर्भामध्ये ज्या शाळा सुरू झाल्यात आपल्या, तर त्या अनुषंगाने प्रवेशोत्सव या ठिकाणी आपण सुरू केला. जे नवगत विद्यार्थी शाळेमध्ये प्रवेश करतात त्या मुलांचं पहिल्याच दिवशी या ठिकाणी स्वागत व्हावं अशा प्रकारे एक गावकऱ्यांच्या सहकार्याने मदतीने गावातून एक प्रभात फेरी, एक दिंडी सोहळा म्हणता येईल त्याला, तर तो दिंडी सोहळा सुद्धा या ठिकाणी आपण केला. आणि या प्रवेशोत्सव सोहळ्यासाठी आपल्या जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गुलाबरावजी खरात साहेब देखील या सोहळ्यासाठी उपस्थित झाले आणि एक गावकऱ्यांच्या सहकार्याने एक चांगला मोठा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि म्हणून एक उत्साहाने या वर्षाची सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे.
सर, या ठिकाणी आज ही जी शाळा भरत असताना या ठिकाणी ही जी मुलं आहेत, ही मुलं वेगवेगळ्या या ठिकाणी अँगलनुसार या ठिकाणी ते ग्राउंडवर बसलेले आहेत आणि ते लेखन या ठिकाणी करतायत, लेखी काम हे काय चालू आहे?
हा, तर या ज्या भिंती आहेत ह्या सर्व आपण पाहता की सर्व भिंती ह्या बोलक्या आहेत आणि या भिंतीवरती आपली संपूर्ण माहिती या ठिकाणी लिहिलेली आहे, जी स्पर्धा परीक्षेसाठी या विद्यार्थ्यांना निश्चितच कामी पडेल. आणि म्हणून या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी ती तयारी लागते, ती तयारी आम्ही आजपासूनच या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि म्हणून या भिंतीवरती जे काही लिखाण केलेलं आहे हे भिंतीवरचं लिखाण हे प्रत्येक वर्गाच्या म्हणजे 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांच्या वहीमध्ये असावं आणि त्यांनी ते मुखोद्गत करावं आणि स्पर्धा परीक्षेमध्ये त्या दृष्टीने त्यांची तयारी व्हावी म्हणून हे सर्व विद्यार्थी आपल्या आपल्या वर्गाच्या समोर ज्या ज्या म्हणजे शाळेच्या प्रत्येक भिंतीवरती जे जे काही लिहिलेलं आहे ते तयारी करण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि याच अनुषंगाने एक 28 तारखेला येत्या या ठिकाणी या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाणार आहे या भिंतीवरच्या लेखनाच्या संदर्भामध्ये. आणि त्यांना बक्षीस देखील ठेवलेलं आहे. 5वी ते 7वीचा एक गट आहे, त्या 5 ते 7च्या गटामधून त्यांना प्रत्येकी 1100 रुपयाचं बक्षीस आपण ठेवलेलं आहे. जे विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीमध्ये येतील त्यांना प्रत्येकाला 1-1 हजार 1100-1100 रुपयाचं बक्षीस आपण इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर 8वी, 9वी, 10वीचा एक गट आहे, या वर्गातील विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी आणि 12वीचा गट म्हणजे 11वी 12वी हे सुद्धा याच्यामध्ये आहेत. तर या मुलांना देखील प्रावीण्य श्रेणीमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला 1100 रुपयाचं बक्षीस या दोन्ही गटामध्ये आपण ठेवलेलं आहे.
सर, या ठिकाणी क्रीडांगणाच्या माध्यमातून मुलांच्या सुप्त गुणांना या ठिकाणी वाव मिळतोय, त्याच्यासाठी या ठिकाणी शाळा काय प्रयत्न करते आपली?
खरं म्हणजे काय झालं की शाळेची क्रीडांगणं आता लोप पावत चाललेली आहेत, तर थोडंसं क्रीडांगणाचा आम्हाला जरा अभाव या ठिकाणी दिसून येतो. परंतु गावकऱ्यांच्या सर्व सहकार्यातून एक समोर जे मैदान आहे ते गावकऱ्यांच्या ताब्यात आहे, परंतु ग्रामपंचायतला आम्ही विनंती केलेली आहे की या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या खेळ क्रीडा या ठिकाणी झाल्या पाहिजे आणि त्यासाठी ते क्रीडांगण आम्हाला आता उपलब्ध करून द्यावं अशी एक विनंती केल्यानंतर गावकऱ्यांनी देखील हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की शाळेसाठी ते क्रीडांगण आपल्याला ते उपलब्ध करून देतील आणि कबड्डी, खो खो असेल किंवा इतर खेळ असतील तर त्या खेळासाठी आपण या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत.
सर, या ठिकाणी आपला जन्मदिन होता आणि जन्मदिनानिमित्त आपण एक उपवास या ठिकाणी पकडला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आणि काही गावकरी मंडळी सुद्धा होती आणि आपले काही सहकारी सुद्धा या ठिकाणी बसले होते, त्याचं एक गांभीर्य काय सांगणार?
खरं म्हणजे मी वाढदिवसाला काहीतरी एखादं काही काम करावं, आपण ते केलं पाहिजे आणि एक आगळा वेगळा काम झालं पाहिजे, म्हणजे त्यातून एखादी जनजागृती आपण केली पाहिजे. तो जनजागृतीचा एक विषय होता आणि माझ्या डोक्यात आलं की पलीकडे एक बाजूची शाळा आहे, 1 ते 4 पर्यंत ती शाळा आहे आणि आमची 5वी ते 12वी पर्यंत ही माध्यमिक शाळा आहे. परंतु पलीकडच्या शाळेचा विचार माझ्या डोक्यात आला की तिकडे विद्यार्थ्यांची संख्या सातत्यानं घटत आहे आणि एवढं मोठं गाव आहे आणि 400-450 विद्यार्थी या गावातून बाहेर गाड्या भरून लोक इतर शाळांमध्ये पाठवत होते आणि तेच मला थोडंसं खटकलं. आणि आपण या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं काम करत असताना देखील काही लोक बाहेरगावी त्या प्राथमिक शाळेची विशेषतः बाहेर जाऊन राहिले मुलं 1 ते 4चे, तर छोटी छोटी मुलं गाड्यामध्ये भरून त्या ठिकाणी बाहेरगावी जातात, हे मला जरा खटकलं. आणि गावामध्येच एवढं चांगल्या प्रकारचं आपण जर दर्जेदार शिक्षण दिलं तर ही लोक आपल्या मुलांना बाहेर रिस्क घेऊन पाठवणार नाहीत. आणि म्हणून त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर मी एक जनजागृतीसाठी एक उपवास त्या दिवशी एक दिवशी उपवास केला होता की लोकांना त्यातून कळलं, गावकऱ्यांना देखील वाटलं नाही, सुरुवातीला कळलं नाही की बा नेमकं कशासाठी बसलेत, काय नेमकं.
अच्छा, हा नेमकं काय बा
त्यांनी मला विचारलं की सर तुम्ही का बसला तिथे, आणि म्हणून त्यांना सांगितलं की गावातली मुलं ही गावातल्याच जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपण पाठवावी, यासाठी मी या ठिकाणी एक दिवसाचा उपवास या ठिकाणी धरलेला आहे. आणि मग ते गावकऱ्यांमध्ये एक चर्चा झाली, 50-50 100 लोक नागरिक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी संध्याकाळी माझा उपवास त्या ठिकाणी सोडला.
भेटायला
आणि त्यांच्याकडून मी एक आश्वासन घेतलं की बाबा आपण सर्वांनी इकडे या, आम्ही दर्जेदार शिक्षण निश्चितपणे देत आहोत. आणि हा त्याचा फायदा असा झाला की मी तेवढ्या उपवासावरच थांबलो नाही, तर मग मी शाळेतले विद्यार्थी शिक्षक घेऊन काही गावातली मंडळी घेऊन गावामध्ये एक प्रवेशोत्सव जनजागरण यात्रा मागच्या 27 मे रोजी काढलेली होती.
त्याचा फायदा या झालेला आहे. अच्छा,
तर त्या जनजागरण यात्रेचा देखील फायदा 100% मला वाटतं झालेला दिसतो, कारण गावकरी जागृत झाले आणि गावकरी जागृत झाल्यानंतर त्या पलीकडच्या शाळेची संख्या पटसंख्या साधारणतः 50 वर येऊन ठेपली होती आणि 400-450 मुलं बाहेरगावी जातात.
अच्छा,
तर ती मुलं आता गावकऱ्यांनी त्या शाळेची पटसंख्या 50 वरून आज रोजी 170 ते 80च्या दरम्यान झालेली आहे आणि ती 200चा आकडा निश्चितपणे पार करेल, त्याचा फायदा निश्चितपणे झाला. प्राथमिक शाळेलाच फायदा झाला नाही तर माध्यमिक शाळेमध्ये देखील 60-70 विद्यार्थी इकडे वाढलेले आहेत आमच्याकडे देखील.
वाढ सदिच्छा तुमच्या या कार्यक्रमाला आणि तुम्ही जी वाटचाल या ठिकाणी पद्धतीने जे करतायत असंच अनुकरण या ठिकाणी काही मुख्याध्यापकांनी सुद्धा या ठिकाणी करायला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचा जो दर्जा आहे तो सुधारला गेला पाहिजे आणि त्याच्याकडे येण्याचा कल तो सुद्धा या ठिकाणी वाढला पाहिजे. हाच हेतू या ठिकाणी सरांचा या ठिकाणी दिसतोय. सर, आणखीन एक गोष्ट आमच्या लक्षात आलेली आहे की मी कलेक्टर होणार हा सुद्धा या ठिकाणी सुंदर उपक्रम आपण या ठिकाणी जो कार्यक्रम म्हणावं का काय म्हणावं ते सुद्धा राबवलेला आहे.
हा, विद्यार्थ्यांमध्ये एक सुप्त कलागुण असतात आणि विद्यार्थ्यांमध्ये लपलेल्या कलागुणांना जागृत केलं पाहिजे. कोणता विद्यार्थी भविष्यात काय होईल हे आपण आता ओळखलं पाहिजे आणि निश्चितपणे याच मुलांमध्ये सर्व जे काही उद्याचे म्हणजे भारताचं जे भविष्य आहे ते याच्यामध्ये लपलेलं आहे आणि त्यामुळे या स्पर्धा परीक्षा मुलांमध्ये स्पर्धा परीक्षेचं गोडी निर्माण झाली पाहिजे. त्या अनुषंगाने मी कलेक्टर होणारच हा एक प्रोग्राम या ठिकाणी आम्ही घेतला होता आणि त्याची मुलांना तो फार आवडला, गावकऱ्यांना देखील आवडला आणि तेव्हापासून मुलं एक स्पर्धा परीक्षेमध्ये आपण गेलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण अभ्यास केला पाहिजे म्हणून अभ्यासाची गोडी त्या कार्यक्रमामुळे निर्माण झालेली आहे. त्यासोबतच आपण इतरही उपक्रम ज्या शालेय स्पर्धा असतात, परीक्षा असतात, NMMSची परीक्षा असेल, शिष्यवृत्तीची परीक्षा असेल, तर NMMSच्या परीक्षेमध्ये देखील आपली शाळा मागच्या वेळेला तालुक्यातून पहिली आली आणि त्यावेळेला त्या ठिकाणी राज्याच्या अभ्यास दौऱ्यासाठी सुद्धा आपल्या शाळेतील मुलांची निवड झालेली आहे. आणि त्या अभ्यास दौरा करून आल्यानंतर पुन्हा मागच्या म्हणजे 2 वर्षापासून सातत्याने यावर्षी आपली शाळा म्हणजे राज्याच्या बाहेरच्या अभ्यास दौऱ्यासाठी गेली, हैदराबादला त्या ठिकाणी गेली होती. तर ती देखील आपली आमचे सर्व गुरुजन वर्ग आणि आम्ही सर्व आणि गावकऱ्यांचं देखील या ठिकाणी सहकार्य आपल्याला मिळत असतं आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं वातावरण आज रोजी या गावामध्ये निश्चितपणे तयार झालेलं आहे. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा विचार करून ही शाळा एक चांगल्या प्रकारची सर्वांग सुंदर कशी बनवता येईल या दृष्टीने आमचा एक सातत्याने प्रयत्न आहे. गावकऱ्यांचं देखील याला सहकार्य मिळतंय. आमचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणाचे माननीय गुलाबरावजी खरात साहेब असतील किंवा सर्व प्रशासनाचे अधिकारी, त्यासोबतच आमदार, खासदार किंवा मंत्रीगण असतील यांचं देखील आम्हाला या ठिकाणी निश्चितपणे सहकार्य मिळतंय आणि विशेषतः या गावाचं सहकार्य आम्हाला फार मोठ्या प्रमाणात मिळतं.
मित्रांनो, माझी शाळा सुंदर शाळा बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरांचा दिसतोय. का दिसतोय की कुठेतरी या ठिकाणी हे जे छोटे छोटे मुलं जे आहेत, हे मुलं म्हणजे या ठिकाणी देवाघरचे फुलं असतात आणि त्या फुलांना जर आपण जर जपलं तर कुठेतरी या ठिकाणी जो सुगंध जो देणार जो मिळेल तो फार या ठिकाणी तो आनंद या ठिकाणी वेगळा असतो. कारण मुलांच्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण लपलेले असते ते सुप्त गुण हेरण्याचं काम या ठिकाणी शाळेने करावं, जेणेकरून आई वडील असतात, आई वडिलानंतर दुसरे जर म्हटलं तर त्याचे गुरु असतात आणि त्या गुरूंनी जर या ठिकाणी त्यांना जर चांगली शिकवण जर दिली तर तो विद्यार्थी या ठिकाणी देशाच्या पटल्यावर चमकल्याशिवाय राहत नाही. जेणेकरून आपण जीवन जगत असताना कशा पद्धतीनं जीवन जगायचं आणि कशा पद्धतीनं ध्येय गाठायचं हा प्रयत्न गुरुजन वर्गांच्या गुरुदक्षिणाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत असतो. म्हणून आज सर्वांग सुंदर या ठिकाणी शाळेला आपण या ठिकाणी ती भेट दिलेली आहे. विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्य करतायत आणि ते पुढे जाण्यास या ठिकाणी गुरुजन वर्ग त्यांना मदत करतो. जेणेकरून आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपण बघतोय शिक्षणाचा सगळा बट्ट्याबोळ झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही, परंतु काही अजून सुद्धा या ठिकाणी गुरुजन वर्गांचा स्टॉप असा आहे तो वाखाणण्याजोगा आहे. का की कुठेतरी या ठिकाणी माझा विद्यार्थी माझ्या गावाचं नाव, माझं नाव, त्याच्यानंतर त्याच्या आईवडिलाचं नाव कमवावं आणि ते सुद्धा या ठिकाणी त्यांना ध्येय गाठावं हा प्रयत्न या ठिकाणी गुरुजन वर्गांचा राहतो. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपण शिका आणि पुढे जा आणि आपलं ध्येय गाठा. आपल्यासोबत आदरणीय वसंतरावजी गाडेकर गुरुजी या ठिकाणी होते. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना भेटायला. अच्छा, एक दोन.